नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आपला यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर गजानन लोहवे, मराठी विभाग प्रमुख, बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालय पारवा. मित्रांनो, b.a. भाग तीनच्या मराठी साहित्य या विषयासाठी पाचव्या सेमिस्टरला प्राध्यापक डॉक्टर कुमुद पावडे यांचं अंतस्फोट या नावाचं आत्मकथन किंवा स्वकथन अभ्यासक्रमाला आहे. ते आपल्याला अभ्यासावं लागेल, ते आपल्याला वाचावं लागेल आणि म्हणून त्या संदर्भातले आपण अनेक व्हिडिओ या चॅनलच्या माध्यमातून पाहूया, ऐकूया. मित्रांनो, आता तुम्हाला हे आत्मकथन आहे किंवा स्वकथन आहे. आता स्वकथन आणि आत्मकथन हा जरी तुमच्यासाठी नवीन शब्द असला, नवीन संकल्पना असली, एकूणच मराठी साहित्यासाठी ही नवीन संकल्पना आहे. एकोणीसशे साठ मध्ये दलित साहित्याचा उदय झाला आणि दलित साहित्यातून एक वेगळा साहित्य प्रकार म्हणून स्वकथनाचा आलाय. त्याआधी आपल्याला चरित्र आणि आत्मचरित्र हे दोन प्रकार, साहित्याचे हे दोन प्रकार माहित होते. आता चरित्र म्हणजे काय? तर चरित्र म्हणजे एखाद्या मोठ्या कर्तृत्ववान माणसावर एका त्रयस्थ दुसऱ्या माणसाने लिहिलेलं त्याचं जीवनपट, त्याचं कार्य, तो कसा घडला, त्याच्या घडण्यातून लोकही घडतील का, हा जो संदेश आहे हा संदेश लोकांना देण्यासारखा आहे आणि घेण्यासारखा आहे, असं ज्याचं मौलिक कार्य असतं त्या माणसांवर दुसरा कोणतरी त्रयस्थ माणूस लिहितो, त्याला चरित्र असं म्हटलं जातं. आता मित्रांनो, आत्मचरित्र म्हणजे काय? तर एखाद्या मोठ्या माणसाने त्याला असं वाटतं की आपला जो प्रवास आहे तो प्रवास इतरांना प्रेरणादायी आहे, मी असा घडलो, मी असा जगलो आणि मी असा वाढलो, हे त्याचं वाढणं इतरांना प्रेरणादायी ठरू शकतं असं त्याला जेव्हा वाटतं तेव्हा तो आपलं आयुष्य एका पुस्तकामध्ये लेखणीबंद करतो. त्या प्रकाराला आपण आत्मचरित्र असं म्हणतो. स्वतःच स्वतःचं चरित्र लिहिणे म्हणजे आत्मचरित्र. आणि मित्रांनो, मग आत्मकथन किंवा स्वकथन हा प्रकार काय आहे? तर स्वकथन सुद्धा एखाद्या माणसाने, म्हणजे तो सुद्धा मोठाच माणूस असतो, कर्तृत्ववान माणूस असतो, धुळीतून आकाशाचा मुका घेऊन पाहणाऱ्या त्याच्या आकांक्षा असतात, इच्छा असतात, असा माणूस असतो. त्या माणसाने स्वतःचं जीवन रेखाटणं म्हणजेच आत्मकथन किंवा स्वकथन. पण यामध्ये आत्मचरित्र आणि स्वकथन यामध्ये मित्रांनो मूलभूत काही फरक आहे, तो आपण फरक जाणून घेतला पाहिजे. जर फरक नसता तर स्वकथन किंवा आत्मकथन हा नव्याने शब्द कशाला रुजला असता? लोक लोकांनी यालाही आत्मचरित्र असंच म्हटलं असतं. जर आत्मचरित्र म्हणण्याऐवजी स्वकथन किंवा आत्मकथन म्हटलं जाते तर निश्चितच यामध्ये काहीतरी फरक आहे, तो आपण फरक समजून घेऊया. मित्रांनो, आत्मकथन किंवा स्वकथन खरं म्हणजे एकोणीसशे साठ नंतर दलित साहित्य प्रकार उदयास आला आणि त्यामधले जे लेखक आहे त्या लेखकांचे जे अनुभव आहे अत्यंत वाईट अनुभव होते. खरं म्हणजे चिखलामध्ये रुतल्याचे ते अनुभव होते, प्रचंड वेदना अंगभर त्यांची ठसठसत होती, ते वेदनेचे अनुभव होते. ते अनुभव त्यांनी पुढे मांडायला लागले आणि त्याचं तो साहित्य प्रकार म्हणजे स्वकथन. आता याला आत्मकथन म्हणण्यापेक्षा स्वकथन म्हणणंच अधिक उचित काही लोकांना वाटतं. विमल भालेराव यांनी आत्मकथन याऐवजी स्वकथन हा शब्द वापरावा अशा पद्धतीने म्हटलेला आहे. आता आत्मकथन हा शब्द का नाकारला? तर मित्रांनो, दलित साहित्याची प्रेरणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये बौद्ध धर्माचा स्वीकार केला होता, म्हणजे बुद्धाचा स्वीकार केला होता. आणि बौद्ध धर्म बौद्ध धर्म हा आत्मा मानत नाही आणि म्हणून आत्मकथनामध्ये आत्मा शब्द येतो, आत्मशब्द येतो आणि म्हणून आत्म हा आत्म्याकडे जाणारा आहे, म्हणून काही लोकांनी हा आत्मकथन हा शब्द नाकारलेला आहे. पण मला असं वाटतं की आत्म या शब्दामध्ये आत्मा येतोच असं नाही, म्हणून आत्मा म्हणजे स्वतः, स्वतःचं कथन करणे म्हणजे आत्मकथन किंवा स्वकथन, म्हणून आपण याला स्वकथन किंवा आत्मकथन असं म्हणू शकतो. आता मित्रांनो, आपण पाहूया आत्मचरित्र आणि आत्मकथन यामध्ये काय फरक आहे. आत्मचरित्र हा आत्मचरित्रकार आयुष्याच्या शेवटच्या वळणावर लिहितो. आता शेवटचं वळण कोणतं, तर आयुष्याची साठ सत्तरी ओलांडल्यानंतर त्यांना असं वाटतं की आपण आयुष्यामध्ये खूप काही कमावलं आणि आता आपलं जीवन कृतार्थ झालं, आता पुरले नवस निरसोनी गेली असं असं त्यांना वाटतं. आपल्या जीवनामध्ये आता कमावण्यासारखं कसं आता काही नाही आहे, कारण ते आता म्हातारे झालेले आहे, वयोवृद्ध झालेले आहे आणि म्हाताऱ्या वयामध्ये आता नवीन निर्मिती काही नवीन काही मोठं काम करण्यासारखं नाही आहे. आता जे काही आपल्याला करायचं होतं आयुष्यामध्ये ते आता संपूर्ण आपण केलेलं आहे आणि म्हणून या संपूर्ण जीवनाचा प्रवास आपण एखाद्या पुस्तकामध्ये रेखाटावा म्हणून ते आत्मचरित्र लिहितात. आणि म्हणून काय होतं मित्रांनो की आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये आत्मचरित्र लिहिल्यामुळे माणसाला एकच आत्मचरित्र लिहिता येते, कारण ते आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये लिहिले जाते. दुसरं असं मित्रांनो की आत्मकथन जे आहे, आत्मकथन माणूस एक दोन तीन कितीही लिहू शकतो. असं का, तर जेवढे त्याला अनुभव आले त्याला असं वाटलं की आपल्याकडे प्रचंड अनुभव आहे, महासागरामध्ये प्रचंड पाणी साठा असावा त्या पद्धतीने आपल्या मनमेंदूमध्ये प्रचंड अनुभवांचा साठा साठलेला आहे. आता आत्मकथन म्हणजे दलित साहित्यिकाच्या मनामध्ये मेंदूमध्ये एवढे अनुभव आले कुठून, तर मित्रांनो दलित साहित्यिकांना तथाकथित अस्पृश्य समाजाला या पुढारलेल्या समाजाने इथल्या संस्कृतीने युगाने युगापासून नाकारलेलं होतं.
त्यांना प्रताडित केलेलं होतं. माणूसपणाचे कोणतेही हक्क त्यांना दिले नव्हते. कोंबड्या बकऱ्यांना किंवा कुत्र्या मांजरांना जेवढा या समाजामध्ये मान सन्मान होता त्याही पेक्षा त्यांचं बदतर जीवन होतं. नाकारल्याचे, त्यांचे वेदनेचे हे प्रचंड अनुभव होते. माणुसकी हरवल्याचे प्रचंड अनुभव त्यांच्याकडे होते आणि ते अनुभव एका युगाचे नाही तर युगायुगाचे अनुभव होते. एकोणीसशे साठ नंतर हे दलित साहित्यिक लिहायला लागले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिका, संघटित व्हा, संघर्ष करा या त्रिसूत्रीने दलित साहित्यिक लिहायला लागले आणि पहिली पन्नास पंचावन्न ची पिढी शिकायला लागली, शिकून पुढे जायला लागली. खरं काय, खोटं काय, चांगलं काय, वाईट काय, सत्य काय, असत्य काय समजायला लागलं आणि आपल्यावर अन्याय होतो आहे याची जाणीव व्हायला लागली आणि तो अन्याय आपण नाकारला पाहिजे. नकार, वेदना आणि विद्रोह हे मूल्य त्यांनी स्वीकारलं आणि दलित साहित्यामध्ये आपलं पदार्पण करून आपले अनुभव ते लिहायला लागले. त्यातून आत्मकथन, स्वकथन हा प्रकार आला. होतं काय की हा जो दलित साहित्यिक आहे तो वीस बावीसव्या वर्षापर्यंत सुद्धा त्याचे प्रचंड मोठे अनुभव असतात, प्रचंड वेदनादायी अनुभव असतात. ते अनुभव त्याच्या मनामध्ये एवढी दाटीवाटी करतात की त्याला असं वाटतं की हे अनुभव आपण सांगितले पाहिजे, हे अनुभव लिहिले पाहिजे. आणि म्हणून तो बावीसव्या तेवीसव्या वर्षी सुद्धा आपला आत्मचरित्र कथन लिहितो आहे, स्वकथन लिहितो आहे. पुन्हा त्याला असं वाटतं की जे अनुभव आपण लिहायचे होते ते तर लिहिलेच, पण त्याच्याही व्यतिरिक्त आपल्याकडे खूप सारे अनुभव आहेत आणि मग तेही अनुभव आपण लिहिले पाहिजे. पुस्तक कमी पडतं म्हणून दुसरं पुस्तक तो हाताशी घेतो आणि दुसऱ्या पुस्तकामध्ये आपले अनुभव रेखाटतो, कारण अनुभव तेवढे प्रचंड आहे, मोठे आहे. आणि मग दुसऱ्या पुस्तकामध्ये तो लिहितो आणि मग दुसरं त्याचं स्वकथन होतं. आयुष्याच्या ऐन तारुण्यामध्ये सुद्धा दलित साहित्यिक आत्मकथन लिहू शकतो. एकच नाही तर त्याच्याकडे अनुभव एवढे मोठे असतात की तो अनेक आत्मकथन लिहू शकतो. मित्रांनो, आणखी यामध्ये दोघांमध्ये फरक असा आहे की आत्मचरित्रकार काय करतो की आत्मचरित्रकार मी कसा घडलो हे जे जगत असताना माझा त्या कठीण प्रसंगांमधून माझा प्रवास कसा होतो आणि मी कसा घडलो यामध्ये तो दाखवतो. म्हणजे यामध्ये मीला अधिक महत्व असते. आत्मचरित्रामध्ये मीला स्वतःला अधिक महत्व असते, तर आत्मकथनामध्ये मी कसा घडलो असं म्हणण्यापेक्षा मी ज्या समाजातून आलेलो आहे तो समाज कसा आहे, त्या समाजाला कशा पद्धतीने हिनवलेला आहे, कशा पद्धतीने नागवलेला आहे, तो समाज कसा चिखलातून चिखलात रुतलेला आहे आणि त्या समाजातून मी असा आलेलो आहे. मी एकटा आलेलो आहे, पण माझ्यासारखे अनेक लोक अजूनही त्या समाजामध्ये रुतलेले आहे. त्या रुतलेल्या माणसांना बाहेर काढणं हे दलित आत्मकथनकाराचं कार्य असतं. आणि म्हणून आत्मकथनामध्ये मीपेक्षा समाज चित्रण जास्त येतं, समाजाचं चित्रण जास्त येतं. यामध्ये मी कमी येतो तर समाज अधिक येतो. आणि मी जर येत असेल, स्वतः तो जर येत असेल तर तो एक समाजाचा अत्यंत महत्वाचा घटक म्हणून येतो. आणि आत्मकथनकाराचं वैशिष्ट्य असं असतं की जीवन जगत असताना त्याला जे काही अनुभव आले, जसे अनुभव आले, मग किशोर काळ्यांची मावशा असो, त्या मावशा कुठेतरी इकडे तिकडे जात असो, त्यांनी ते रेखाटले आहे. आपल्या आईचे लक्तर सुद्धा काही लोकांनी वेशीवर टांगण्याचा, म्हणजे जसे अनुभव आहे तसेच अनुभव आत्मकथनकार रेखाटत असतो. वाईट अनुभव आहे म्हणून तो गाळत नाही, म्हणजे तो आपल्या अनुभवासोबत अत्यंत एकनिष्ठ असतो, प्रामाणिक असतो. जसे अनुभव आले तसेच तो साहित्यामध्ये रेखाटत असतो. मात्र आत्मचरित्रकार आपल्याला आलेले वाईट अनुभव तो गाळू शकतो, बऱ्याचदा तो गाळतो, आणि जे चांगले अनुभव आहे ते चांगले अनुभव तो लिहितो. बऱ्याचदा वाईट अनुभवामधूनही मी किती चांगला, मी कसा घडलो हे दाखवतात, म्हणून त्या अनुषंगाने ते वाईट अनुभव येतील, पण त्यामधून मी किती चांगला हा त्यामधला एक विषय असतो. पण दलित साहित्यिक जसे अनुभव आहे, जेवढे वाईट असेल तेवढेच वाईट तशाच पद्धतीने तो लिहितो. आणखी मित्रांनो एक हे की आत्मचरित्र हे अपूर्ण असतं चरित्राच्या तुलनेमध्ये. आता म्हणाल कसं, तर आत्मचरित्र हा स्वतः लिहितो ना माणूस, त्यामुळे आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये साठ सत्तर ऐंशीव्या वर्षी लिहितो, पण त्याची जन्मतारीख त्यामध्ये राहील, पण मृत्यूतारीख राहील का? नाही ना. तो आत्मचरित्र काय, तो लिहितो ना. म्हणून चरित्र हे परिपूर्ण असतं, कारण चरित्र हे साधारणतः माणूस मेल्यानंतर, तो गेल्यानंतर लिहिल्या जातं, पण आत्मचरित्रमध्ये तो अपूर्ण असतं. आत्मकथन सुद्धा तो जिवंतपणेच लिहित लिहित असल्यामुळे त्याचा आयुष्याचा शेवट त्यामध्ये होत नाही, तर आयुष्याच्या शेवटापर्यंतचा प्रवास तो त्यामध्ये लिहू शकतो. आणखी मित्रांनो की आत्मचरित्रकार यामधले जे प्रसंग आहे ना, तो प्रसंगांची निवड चांगल्या चांगल्या प्रसंगाची निवड करतो, तर आत्मकथनकार जसे प्रसंग असेल तसे तो व्यक्त करतो आणि तो एक खबरदारी घेतो की त्यामधून तो समाज व्यक्त कसा करेल हा सगळा प्रकार. अशा पद्धतीने मित्रांनो आत्मचरित्र आणि आत्मकथन या दोन्हीमध्ये फरक आहे. आपण जो अंतस्फोट हे आत्मकथन पाहणार आहोत, एक लक्षात ठेवायचं की याला फक्त आत्मकथन किंवा स्वकथनच म्हणायचं, आत्मचरित्र नाही, एवढी मात्र खबरदारी घ्यायची. कारण मित्रांनो आत्मचरित्र आणि आत्मकथनामध्ये सूक्ष्म का होईना पण फरक आहे आणि विचाराच्या दृष्टीने, प्रवाहाच्या दृष्टीने मोठा फरक आहे, म्हणून आपण एवढी काळजी घेऊया. यानंतरचे व्हिडिओ प्रत्यक्षात आपण अंतस्फोट या आत्मकथनाचं विश्लेषणावर ऐकूया. तोपर्यंत धन्यवाद.